खरंच दादा, मस्ती चढली यांना.
ए जाय, काय करायचं बघून घे, तुला काय करायचं ते कर.
एक गबाळ्या, दिसत नाही का तुला? घरी आई बहीण नाही का तुझ्या?
या भाडव्याला कसा पोरीला सामान खाली ठेवून द्यायलाय, इटाळ झालाय साल्याना.
गावात काय चाललं मला माहित नाही का? वर्षातून एक दिवस 14 एप्रिलच्या दिवशी आमचा समाज सजून धजून सण साजरा करतो, हे तुमच्या डोळ्यात खपते.
आता जेलमध्ये कोंडा, अरे फाशी द्या.
नमस्कार, मी शेख या Maza Maharashtra लाईव्ह मध्ये आपलं स्वागत. परभणी जिल्ह्यातील चर्मकार समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचे सत्कार सोहळा. आता बातमीपत्र विस्ताराने.
राष्ट्रीय चर्मकार महासंघ परभणीच्या वतीने समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा संपन्न. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही राष्ट्रीय चर्मकार महासंघ परभणीतर्फे गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा भव्य थाटामाटात घेण्यात आला. समाजातील सर्व स्तरातील प्रतिष्ठित नागरिक या कार्यक्रमाला उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी शिकून समाजाचे भविष्यात चांगले काम करावे अशी यामागची भावना असल्याचे जिल्हाध्यक्ष नरहरी सोनवणे यांनी सांगितले. हा भव्य कार्यक्रम बी रघुनाथ सभागृहामध्ये पार पडला. यावेळी जिल्हाधिकारी, महापौर व समाजातील उच्च पदस्थ अधिकारी यांची उपस्थिती लाभली.
डॉक्टर उदय वाघमारे सर, जे 1980 पासून आपल्या परभणीशी संलग्न आहेत, बरेचसे आहेत, अत्यंत गरिबीमधून त्यांनी दिवस काढलेले आहेत. त्यांच्या परिचयामध्ये सांगेलच कोणीतरी, परंतु त्यांचा आदर्श.
चर्मकार महासंघ जिल्हा शाखा परभणीच्या वतीनं संपूर्ण जिल्ह्यातील चर्मकार समाजातील गुणवंत जे विद्यार्थी आहेत, ज्यांनी 10वी 12वीमध्ये किंवा अनेक क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य केलं, त्याच्यासोबतच या ठिकाणी जे काही समाजामधील जे उद्योजक आहेत, ज्यांनी आपापल्या उद्योगामध्ये उत्तम भरारी घेतली आणि त्यांना पण या ठिकाणी आम्ही या गुणवंत विद्यार्थी सत्कार सोहळ्यामध्ये या ठिकाणी आम्ही आमंत्रित केलेलं आहे. आणि या समाजातील जे काही म्हणजे कर्मचारी वर्ग आहे त्यांना पण या ठिकाणी आम्ही आवर्जून आमंत्रित केलेलं आहे. आणि या ठिकाणी जवळजवळ आज 1000 लोकांच्या आसपास या समाजातील लोक या ठिकाणी आज उपस्थित आहेत.
आता वेळ झाली ब्रेकची, पुन्हा भेटूया ब्रेक नंतर. नमस्कार.
तो दरोड्याआधी गाव निवडतो, मग तिथला धनवान व्यक्ती निवडतो. एवढंच नाही, ज्याच्या घरावर दरोडा टाकायचा आहे त्याच्या घरावर नोटीस लावतो.